आज आपण अ, पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोताची माहिती घ्यायला लागलेलो आहोत. पुस्तकामध्ये आपण हे बघितले. पारंपरिक म्हणजे काय?
आधीपासून.
आधीपासून म्हणजे जे आपण इंधन वापरतोय जळणासाठी, पूर्वीपासून चालत आलेले जे इंधन आहेत, इंधन पद्धती आहे, ती पारंपरिक इंधन म्हणायचं. आणि मग ती इंधन जी पारंपरिक इंधन जी आहेत ती संपणार आहेत. आणि म्हणून अ, अलीकडल्या तंत्रज्ञानानं काय केलं की अपारंपरिक काही ऊर्जा स्रोत शोधून काढलेले आहेत. त्याच्यामध्ये काय काय ते आपण अ, सूर्याचा वापर करतो, त्याच्यानंतर वाऱ्यापासून वीज निर्मिती करतो, त्याच्यानंतर पाण्यापासून वीज निर्मिती करतो. तर बायोगॅस ही त्यातलाच एक प्रकार आहे की जो अपारंपरिकमध्ये येतो, की शेणाचा वापर करून किंवा सडलेलं अन्न असेल किंवा पालापाचोळा असेल याचा वापर करून आपण गॅस निर्मिती करतो. आणि ते गॅस तो गॅस जो आहे मिथेन गॅस, तो आपण कशासाठी वापरतो? अ, जळणासाठी वापरतो. आणि आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीचा हा प्लांट आहे आणि त्याच्या आता चांगल्या पद्धतीनं काय होत आहे, गॅस निर्मिती होत आहे. आणि तो गॅस वापरून आपण शाळेचं शालेय पोषण जो आहे तो शिजवण्याचं काम करतो. आणि हा एक फायदेशीर, किफायतशीर अशा पद्धतीचा एक प्लांट आपल्या शाळेत आहे जो तुमच्यामार्फत चालवला जातो. तुम्ही आठवड्यातून काय करता, एकदा शेण आणताय, त्याच्यामध्ये कालवताय. हां, म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला काय करतात की स्वतःहून तुम्ही निर्मिती करताय आणि स्वतः त्याचा वापर करताय. अशा पद्धतीनं हा बायोगॅस आहे आपल्या शाळेमध्ये. आणि हा प्लांट आपण काय करतो आहोत, आता सध्या चालवीत आहोत. ठीक आहे, चालते.